ब्राह्मण म्हणे मनात, धन्य माऊली अद्भुत सत्वईचे पयसे.
अशा प्रकारचा असणारा तडक बोलून दाखवलं विश्वामित्र ऋषीला आणि तडक असणारे आपल्या जे काय पुढे असणारा रस्ता धरला, रस्त्याला निघून गेले आणि विश्वामित्र ब्राह्मण रूपी असणारा विश्वामित्र त्या ठिकाणी मनामध्ये विचार करू लागले. खरोखरच माऊली म्हणले, धन्य धन्य असणारी असणारी तारामती राणी आहे आणि खरोखरच तारामती राणी आणि हरिश्चंद्र राजा यांच्या सत्वाला कधीही तडा जाऊ देणार नाहीत. खरोखरच सत्य पतिव्रत असणारी तारामती राणी आहे असा विश्वामित्र बोलू लागला.
तो येता देखिला रोहिदास, विश्वामित्र म्हणे त्यास, उदक घेई सावकाश भगीरथीचे बाळका.
ताबडतोब असणारा हरिश्चंद्र राजा समोर गेला, तारामती राणी असणारी त्याच्या पाठीमागे गेली आणि मागून असणारा रोहिदास बाळ त्या ठिकाणी आला. रोहिदास बाळ आल्याबरोबर त्या ठिकाणी असणारा विश्वामित्र ऋषींना सांगितलं, बाळा अरे बाबा तुला खूप तहान लागलेली आहे, या ठिकाणी भागीरथी नदीचं पाणी आहे आणि ते पाणी तू पिऊन शांत हो. बाळ काय बोलतो ऐका.
तो म्हणे अन्नसत्री भोजन पोईस केले उदक पान, हे सूर्यवंशी पूर्ण घडलेच पै नाही.
त्यावेळेस रोहिदास बाळानं सांगितलं, म्हणले महाराज सूर्यवंशामध्ये आमच्या कधीही असं होणार नाही. ज्या ठिकाणी अन्नसत्र चालू आहे त्या ठिकाणचं अन्न आम्ही सेवन करणार नाहीत. नाही नाही, ज्या ठिकाणी पानपोई घातलेली आहे ते सुद्धा पाणी आम्ही पिणार नाहीत. अशा प्रकारचा असणारा आणि रोहिदास बाळ बोलू लागला.
तैसाच बाळ पुढे जात, ब्राह्मण म्हणे धन्य त्याचे सत्व, माते मागे श्रमत बाळ जात तैसाचे.
तसाच असणारा रोहिदास बाळ त्यांच्या पाठीमागे गेला. पाठीमागे गेल्याच्या नंतर विश्वामित्र ऋषी म्हणले, धन्य धन्य झाले म्हणले यांची. समोर असणारा हरिश्चंद्र राजा गेला, त्याच्या पाठीमागे असणारी तारामती राणी गेली आणि त्यांच्याच पाठीमागे असणारा पाणी न पिता हे बाळ सुद्धा निघून गेलं. धन्य धन्य म्हणले असणार राजा हरिश्चंद्राचं कुटुंब आहे.
विश्वामित्रे पुढे जाऊन वनवा लाविला चौकडून, श्वापदे जाती जळोन वनी एकांत वर्तला.
अशा प्रकारचं असणार आणि नंतर त्या ठिकाणी असणारा सत्व परीक्षा घ्यायची विश्वामित्राला सगळं त्या ठिकाणी असणार त्यांचा छळ करायचा आहे. समोर गेले हरिश्चंद्र राजाच्या तारामती राणीच्या रोहिदास बाळाच्या समोर जाऊन ज्या ठिकाणी जंगल होतं जंगल, आणि त्या जंगलामध्ये वनवा लावला, वनवा आग लावली त्या ठिकाणी असणार आणि आग लागल्याच्या नंतर सर्व असणारे पशु पक्षी त्याच्यामध्ये मरू लागले.
पक्षी तडफडोनी मरती, ज्वाळा अंतराळी कवळीती, दूर दाटे दिशा प्रती न दिसे कोणी एकमेका.
त्या जंगलामध्ये कोणीही दिसायला तयार नाही. त्या ठिकाणी असणारे जे काही पशु पक्षी होते सर्व त्या सर्वांचा अंत त्या ठिकाणी होऊ लागला. सर्व धुराळी झाली, धूर झाला.
जवळचा हातचा एक माणूस त्या ठिकाणी दिसना अशी अवस्था झाली.
वनवा अंगास झोंबत बाळ कंठी मिठी घालीत, तुझ घालू पोटात कोठे लपवू सांग बा.
अशा प्रकारची अवस्था झाली. जवळ आला ते वनवा पेटलेला. राजा हरिश्चंद्र, राजा तारामती राणी आणि रोहिदास बाळ आहे. रोहिदास बाळाच्या अंगाला तो वनवा लागतोय आणि वनवा लागल्याच्या नंतर त्या ठिकाणी असणार हरिश्चंद्र राजा म्हणतो, बाळा अरे बाबा तुला मी आता कुठं लपवू, कुठं घेऊ, तुला कसा वाचवू, असा राजा हरिश्चंद्र बोलतो. ऐका,
तारामती म्हणे रोहिदासा, आता तू वाचशी कैसा, मनी स्मरे लक्ष्मी विलासा, कृष्ण गोविंदा धावे का.
तारामती राणी विचार करू लागली, बोलू लागली, रडू लागली, दुःख करू लागली. म्हणले माझ्या हरिदास बाळा तुला कसं वाचवू, आता तुझे प्राण मी कसे जतन करू. त्यावेळेस असणार आता आपल्याला आणि आपला पाठीराखा कोण आहे म्हणले पांडुरंग आहे. रामकृष्ण हरी गोविंदा, धाव पाव लवकर आणि माझ्या बाळाला वाचव, अशी धावा तारामती राणी करते.
हरिश्चंद्र बोले वचन, आम्हा तिघास आले मरण, त्या ब्राह्मणाचे ऋण माता पूर्ण बैसले.
अवघड झाला राजा. राजा हरिश्चंद्र बोलू लागला, म्हणले आता आम्ही तिघही या ठिकाणी मरणार आणि आम्ही तिघही मरल्याच्या नंतर त्या ठिकाणी असणाऱ्या ब्राह्मणाचं जे काही आमच्याकडे ऋण आहे, आमच्याकडे जे काही कर्ज आहे ते कर्ज आमच्या डोक्यावर राहणार आणि माझं सत्व जाणार, असा राजा हरिश्चंद्र बोलतो.
राजा म्हणे तारामती हृदयी चिंतावा श्रीपती, ज्याचे नाम घेता हरती सकळही संकटे.
राजा हरिश्चंद्र त्या ठिकाणी धीर देऊ लागला. तारामती राणीला सांगितलं, सर्वांचा असणारा करता करविता कोण आहे म्हणले परमेश्वर पांडुरंग आहे आणि त्या पांडुरंगाचा धावा आपण जर केला तर आपल्याला या ठिकाणी कुठलीही इजा होणार नाही. राजा हरिश्चंद्र असा धीर देऊ लागला.
बारे पुत्रा रोहिदासा, अंती स्मरावे जगन्निवासा, वैकुंठपती आदि पुरुषा ब्रह्मानंदा दयाब्धे.
सर्व अंती त्या ठिकाणी असणार आपल्यावर जे काही संकट आलेलं असतं आणि त्या संकटाचं निवारण करण्यासाठी सर्व दुःख जर आपल्याला झालं, आपला अंत होणार आहे. आणि अंत ज्या वेळेस होतो, आपण मनुष्य प्राणी ज्या वेळेस मरतो, मरणाच्या वेळेस त्या ठिकाणी असणारा पांडुरंगाचा धावा करावा, परमेश्वराचं नामस्मरण त्या ठिकाणी करावं, संकट नाहीस होतं किंवा मरण आल्याच्या नंतर त्या ठिकाणी असणारा स्वर्गवास प्राप्त होतो. असा राजा हरिश्चंद्र आपल्या रोहिदास बाळाला आणि तारामती राणीला सांगू लागला.
रोहिदासास घेऊन कडेवरी, राव पुढे जात जडकरी, चुकली तारामती सुंदरी, पडली दुरी आडमार्गे.
अशा प्रकारची अवस्था झाली. राजा हरिश्चंद्रानं असणारा रोहिदास बाळाला आपलं उचलून घेतलं, पुढं जाऊ लागला आणि पुढं गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी दुराडी झालेली आहे, वनवा पेटलेला आहे.
आणि नंतर असणारी तारामती राणी त्यांच्यापासून दूर गेली, चुकले, अशा प्रकारे असणारे ग्रंथ करते सांगतात.
तिने सभोवते पाहिले, मने पती पुत्र जळून मेले, आता माझे शरीर उरले प्रेतवत कासया.
राजा हरिश्चंद्र राजा एकीकडे गेला, बाळ रोहिदास एकीकडे गेला आणि तारामती राणी एकीकडे गेले. त्यावेळेस असणारा आणि तारामती राणीने इकडं तिकडं बघितलं, कुठेही असणारा आपला मालक आणि आपला असणारा आपला मुलगा दिसत नाही. त्यावेळेस असणारा तारामती राणीला वाटलं माझा पतीही गेला आणि माझा मुलगाही गेला. त्यावेळेस असणारा पुढं तारामती राणी काय करते ऐका.
पती पुत्र गेले जळोनी, मी काय करावे वाचोनी, मग मने बारे अग्नी ठाव देई पोटात.
त्यावेळेस असणारा तारामती राणीने विचार केला, म्हणले पतीही गेला, पतीही गेला आणि मुलगाही गेला, मग आता मला तरी वाचून काय करायचंय. त्यावेळेस असणारं जे काही वनवा पेटलेला आहे, अग्निनारायण त्या ठिकाणी आहेत. अग्निनारायणाला त्या ठिकाणी असणाऱ्या तारामती राणीला विनंती केली, मला सुद्धा तुमच्यात समाविष्ट करून घ्या असं, आणि अग्नीला त्या ठिकाणी तारामती राणी बोलू लागली.
पती माझा बहुत भुकेला, स्नान संध्येची होईल वेळा, भूक लागेल बाळा स्वर्गपंथे जाता वये.
माझा पती असणारा माझ्या समोर गेलेला आहे, माझा असणारा बाळ रोहिदास त्या ठिकाणी असणार कितीतरी दिवसांना आम्हाला अन्न पाणी नाही, भूक लागलेली आहे, अन्न नसताना त्या ठिकाणी असणाऱ्या दोघांचे प्राण गेलेले आहेत. स्वर्गाच्या वाटेनं त्या ठिकाणी असणाऱ्या त्यांना तहान लागली असल, भूक लागली असल, पाणी पाणी करीत असतील, अन्न अन्न करीत असतील, मला सुद्धा त्यांच्या पाठीमागं लवकरात लवकर जायचंय, अशा प्रकारे असणारी तारामती राणी बोलू लागली.
केला सूर्यास नमस्कार, हृदयी चिंतिला रमावर, जवळी केला वैश्वानर प्राण द्यावया सतीने.
अशा प्रकारची असणारी प्रतिज्ञा तारामती राणीनं केली. हात जोडले, सूर्यनारायणाला नमस्कार केला. सूर्यनारायणाला नमस्कार करून त्या ठिकाणी महादेवाची आठवण केली, महादेव मनामध्ये आणि आठवला, त्या ठिकाणी असणाऱ्या महादेवाचं चिंतन केलं आणि नंतर अग्नी समीप त्या ठिकाणी असणारी तारामती राणी समोर गेलेली आहे.
हे देखोनी विश्वामित्र वेगे विजवी वैश्वानर, ते वेळे होऊन विप्र सती पाशी पातला.
अशा प्रकारचं असणारं वातावरण त्या ठिकाणी बघितलं, सत्व जाऊ देत नाही, सत्वाची हानी होत नाही. विश्वामित्र राजांना त्या ठिकाणी असणारा ताबडतोब जो काही अग्नी होता, अग्नी प्रज्वलित झालेला होता, तो असणारा शांत केला आणि शांत केल्याच्या नंतर विश्वामित्र ऋषी ब्राह्मणाचं रूप घेऊन त्या ठिकाणी गेलेले आहेत. काय बोलतात,
मने हे पतिव्रते कोठे जाते सया पंथे, येरी म्हणे ताता तुम्हा ते विचारिते ते सांगा.
त्यावेळेस असणारा त्या ब्राह्मण रूपी असणाऱ्या विश्वामित्र ऋषीनं त्या ठिकाणी तारामती राणीला विचारलं, हे असणारे पतिव्रते तू कुणीकडे जात आहेस, कुठं जात आहेस मला सांग. त्यावेळेस असणारा तारामती राणीला काय केलं ऐका.
एक बाळ आणि पुरुष तत्वता देखिले काय मार्गी जाता. येरू म्हणे पैल पुत्र आणि पिता जळून या पडिले.
त्यावेळेस असणारा तारामती राणीला विचारलं, म्हणले महाराज माझा पती आणि माझा मुलगा माझ्यापासून दूर गेलेले आहेत, तुम्ही त्यांना बघितलं का? त्यावेळेस असणाऱ्या ह्या महाराजांनी काय सांगितलं, म्हणले तुमचा मुलगा आणि पती असणारे जळून खाक झाले, मरून गेले असं सांगितलं. काय केलं?
त्यावरून गेला अग्न मेले दोघेही बाजून. तो दाखवी नेऊन कोणा कापट्य न कळेची.
अशा प्रकारचा असणारा कापट्य आहे. विश्वामित्र ऋषी त्या ठिकाणी किती छळ करतात, पण नंतर असणारा दोघही जळून खाक झालं म्हणले, खाक झाले असं सांगितलं. आणि तारामती राणीला हाताला धरून त्या ठिकाणी असणारं हे मायावी कृत्य, कापट्य कृत्य असणारा विश्वामित्र ऋषींनी दाखवलं.
कपटाची प्रेते केली परी सती सती खरी वाटली. मग धरणीवरी अंग घाली हृदय कवळी दोघांते.
कपटानं त्या ठिकाणी असणाऱ्या कापट्य विद्येनं त्या ठिकाणी असणाऱ्या विश्वामित्र ऋषींना प्रेत तयार केले. हरिश्चंद्र राजाचं आणि रोहिदास बाळाचं त्या ठिकाणी असणारे जळून गेलेले अशा अवस्थेमध्ये दाखविलं. पण त्या ठिकाणी असणारा माया आहे, मोह आहे, समोर असणारे पती आणि मुलगा त्या ठिकाणी प्रेत बघितलं, त्या असणाऱ्या पतिव्रतेला हरिश्चंद्र राजाच्या तारामती राणीला खरं वाटलं. खरं वाटून त्या ठिकाणी असणारा देह धरणीवर टाकला आणि गडबडा लोळू लागले.
सती म्हणे ते अवसरी मज टाकोनी वनांतरी. जाणे केले बहुत दुरी दोघा जणी एकदाची.
अंग धरणीवर टाकून दिला. तारामती राणी गडगड गडगड त्या ठिकाणी लोळू लागले, रडू लागले. म्हणले अरे बाबा हो, माझ्यापासून दूर तुम्ही का गेलात आणि माझ्यापासून दूर जाऊन तुम्ही त्या ठिकाणी असणारे तुमचे दोघांचे प्राण गमावले, मला का सोडलं, मला का विचारलं नाही, मला सोडून तुम्ही का गेलात असं त्या ठिकाणी बोलू लागले.
अयोध्येचा राजेंद्र परमोदार गुणगंभीर सत्वशील हरिचंद्र महाशूर छत्रपती.
अशा प्रकारचा असणारा सूर्यवंशामधला राजा हरिश्चंद्र आहे, स्त्रिया राजा आहे.
त्या ठिकाणी असणारा दशरथ राजा आहे, त्या ठिकाणी असणारे असे राजे सूर्यवंशामधले त्या ठिकाणी सत्वाला तडा जाऊ देत नाहीत. अशा प्रकारचा असणारा गुणगंभीर औदार्य आणि संपन्न तुम्ही हरिश्चंद्र राजा आहेत. तुम्ही असं काय केलं, मला का सोडून गेला? अशा प्रकारे असणारी सती त्या ठिकाणी तारामती राणी बोलू लागली.
सकल पृथ्वीचे भूपती तुझी या पाया लागती, त्रैलोक्यात तुझी कीर्ती हे गती तुझला झाली.
त्रैलोक्यामध्ये असणारी तुझी कीर्ती हरिश्चंद्र राजा, राजा हरिश्चंद्र राजासारखा राजा औदार्यवान त्या ठिकाणी नाही, गुणवान नाही, अशा प्रकारचा असणारा कीर्तिवान सुद्धा नाही. स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही लोक तुमच्या असणाऱ्या कीर्तीने भरलेले आहेत. महाराज तुम्ही असं काय केलं, मला सोडून का गेलात? आपल्या डोक्यावर जे काय ऋण आहे ते ऋण फेडायचं आहे. सत्वाला आपल्या तळा गेला, असं का तुम्ही महाराज केलं? असं राजा हरिश्चंद्राची राणी तारामती बोलते आहे का?
राहित रोहिदासा गुण निधाना, तुवा माझे केले स्तनपाना, मज सांडून सगुना वडिला सवे गेलासी.
अरे बाळा रोहिदासा, असं काय केलंस? तुला माझ्यापेक्षा तुझा असणारा बाप, तुझा असणारा पिता तुला आणि त्यांची माया तुला आली का? अरे बाबा, जाता जाता माझा असणारा पाना का पिऊन गेला नाहीस? असं का कमवून केलंस? मला सोडून तू का गेलास? अशा प्रकारे असणारी तारामती राणी बोलू लागली.
पाणी पाणी करिता गेला प्राण, बारे पिडला सन्नाविन, तुझा वरुण काय जाण ओवाळीन पुत्र राया.
अरे हरीश, अरे रोहिदास बाळा, अरे बाबा तुला भूक लागलेली होती, पाणी पिण्यासाठी मिळालं नाही, अन्न अन्न करून पाणी पाणी म्हणून तू असणारा किती कष्टालास, किती भागलास, किती त्रास तुला झाला आणि मला सोडून तू का गेलास? असं त्या ठिकाणी तारामती राणी बोलते.
अयोध्यापती पुत्रा समवेत जळून पडला वनात, पशु पक्षी रोदन करीत शोक ऐकोन तियेचा.
अशा प्रकारे असणारा राजा हरिश्चंद्राचं प्रेत त्या ठिकाणी कपट्यानं तयार केलेला विश्वामित्र ऋषींनी आहे आणि रोहिदास बाळाचं सुद्धा आहे. त्यावेळेस असणाऱ्या ह्या सतीला हरिश्चंद्र राजाच्या तारामती राणीला हे खरं वाटलंय, माया आहे, मोह आहे. मग त्यावेळेस असणारे सर्व प्राणी, सर्व असणारे पशु पक्षी आणि त्या ठिकाणी सर्व रडू लागले.
उठा उठा हो प्राणपती, क्षुधाक्रांत शमलेती, माझे कुरळे केशे निश्चिती, चरण तुमचे झाडीन.
महाराज उठा, सावध व्हा. त्या ठिकाणी असणारा रोहिदास बाळाला तारामती राणी बोलवली, बाळा उठ, उठून माझा असणारा पाना पे, शांत हो. त्यावेळेस असणारा आणि हरिश्चंद्र राजाला तारामती राणीनं सांगितलं, महाराज तुम्हाला खूप कष्ट झालेले आहेत, तुम्हाला मी माझ्या असणाऱ्या केसानं त्या ठिकाणी वारा घालेल, तुमच्या असणाऱ्या पायावरची धूळ झाडून काढेल, तुमची सेवा करेल, महाराज उठा, असं त्या ठिकाणी तारामती राणी बोलते.
मग तो विप्र म्हणे तारामतीस, सूर्य गेला अस्तमानास, तू किती शोक करीतेस चाल घरास माझी.
सर्व असणारा शोक त्या ठिकाणी तारामती राणीने केलेला आहे. विश्वामित्र ऋषी त्या ठिकाणी ब्राह्मणाच्या रूपात आलेले आहेत, बोलू लागले, म्हणले सती पतिव्रता खूप खूप आणि धन्य धन्य तू अशी आहेस, पण आता कुठपर्यंत रडायचंय? आता सूर्य मावळायला जाणार आहे. सूर्य मावळायच्या अगोदर त्या ठिकाणी प्रेताचं दहन करायचं असतं, अग्निसंस्कार करायचे असतात, सावध हो असं त्या ठिकाणी असणारे ब्राह्मण रूपी विश्वामित्र बोलू लागले.
मने ऐकताता उत्तर वनी सांडोनी पुत्र व्रतार, काय करू मी मे शरीर व्यर्थ आता ठेवूनिया.
त्यावेळेस विश्वामित्र ऋषीला असणाऱ्या तारामती राणीनं सांगितलं, महाराज माझा पती गेला, मला आता राहायचं नाही, माझं हे शरीर असणाऱ्या त्यांच्यावर वळवून टाकेल, माझं हे शरीर असणाऱ्या या ठिकाणी मी देहांत करेल, पण मला त्या असणाऱ्या माझ्या पतीशिवाय राहायचं नाही, मला वाचायचं नाही आणि मी आता रडतच राहणार, माझ्या पतीचा शोक त्या ठिकाणी माझ्याकडून थांबणार नाही, असं तारामती बोलू लागली.
मने मीच एक क्षणी व्रतारास वे घेईन अग्नी, एरो मने ऐकिले श्रवणी पती तुझा ऋणी असे.
त्यावेळेस राजा हरिश्चंद्र राजाच्या तारामती राणीनं सांगितलं, म्हणले माझा पती ज्या मार्गाने गेला त्याच मार्गाने मी जाणार, माझ्या पती समवेत मी असणारी सती जाणार, अशा प्रकारचे असणारे शब्द तारामती राणीचे ऐकिले आणि विश्वामित्र ऋषी काय बोलले
आपुल्या पतीचे ऋण फेडशील तरी तो स्वर्गी मुक्त होईन, व्यर्थ प्राण वेचून फल काय असे सांग बा.
त्यावेळेस आणि त्या ब्राह्मणानं सांगितलं, म्हणले तारामती राणी तू बोलतेस ते सर्व खरं आहे, योग्य आहे, पण तुमचं कसं आहे, सत्वाची हानी न व्हायला पाहिजे.
160 160.
तुमच्यावर त्या ठिकाणी असणारं जे काय ऋण राहिलेलं आहे ब्राह्मणाचं, त्या ब्राह्मणाचं ऋण असणारं फेडलं तर त्या ठिकाणी असणारं तुम्हाला स्वर्गवास प्राप्त होईल, पुण्यलोक प्राप्त होईल. कारण आणि तू जर गेलीस तर त्या ठिकाणी तुमचं सत्वही गेलं, सत्वाचंही हरण झालं, तुमच्या डोक्यावर असणारा ऋणाचा भार सुद्धा राहणार. त्याच्यासाठी असणार तू काय कर म्हणले, राजा हरिश्चंद्र गेला काही हरकत नाही, राजा हरिश्चंद्र राजा गेला आणि रोहिदास बाळ गेला, पण त्यांना सद्गती जर प्राप्त करायची असेल, त्यांना जर स्वर्गात पाठवायचं असेल तर तू काय कर, आता त्यांचा असणाऱ्या प्रेताला दहन करून त्या ठिकाणी असणारा आणि तू या ठिकाणी जिवंत राहून तू असणारे हे ऋण जे काही राहिलेलं आहे ते असणारं ऋण तू फेड आणि.